हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. 8 दिवसानंतर शिवांश स्कूलला गेला होता, त्यामुळे मी त्याला आणायला गेले आणि त्याच्या निमित्ताने मलाही बाहेर पडता आलं आणि वातावरण छान होतं. गौरी गणपती सगळ्यांच्या घरी बसलेल्या होत्या, त्यामुळे काल येतानाच त्या स्कूलला त्याला घ्यायला गेलेली असतानाच मग पूजेला पण बोलवलं होतं, त्यामुळे मग मी गौरायांच्या पूजेला पण जाऊन आले आणि इतकं सुंदर केलेलं होतं ना, खूप छान. प्रत्येकाच्याच घरामध्ये आता खूप छान सजावट केलेली असते आणि 3 दिवसासाठी ना गौरया माहेरपणासाठी माहेरी येतात, त्यामुळे त्यांच्यासाठी सगळं काही छान पद्धतीने केलं असतं. त्यांची मुलं पण असतात तिथे, ते छान छान असं मस्त सजावट केलेली होती आणि हे आणखी एक असं वेगळं होतं. आणि तुळजाभवानी मातेचं तर अगदी हसरं आणि मस्त असं रूप इथे तुम्हाला दिसत असेल. त्यामुळे 2 ठिकाणच्या होत्या तर भारी असं होतं. यूट्यूब असो किंवा इन्स्टा असो, या सगळ्या गोष्टींमुळे ना आता प्रत्येकालाच वाटतं की प्रत्येकाने काहीतरी छान आणि क्रिएटिव्ह करायला हवं, त्यामुळे छान असं केलं जातं. पण चला, त्यामुळे त्यांच्या मध्ये काही असलेले गुण, कलागुणांना वावही मिळतो आणि वेगळं काहीतरी फिलिंग येतं त्या दिवसांमध्ये. तर असंच काहीसं छान छान इथे केलेलं होतं जे मलाही आवडलं. आणि गौरी गणपतीसाठी छानसा नैवेद्य करतात आणि पुरणपोळी असते, फराळ असतं दिवाळीचं, अशा सगळ्या बऱ्याच गोष्टी. आणि ही लक्ष्मीची पावलं तर मला प्रचंड आवडली. त्यानंतर मी संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केला आणि मला आज प्रसादासाठी बनवायची होती rasmalai. जसं मी बऱ्याच आता वेगवेगळे उकडीचे मोदक केले, याआधी काही जास्त दाखवलं नाही कारण की त्यावेळेस शिवांशला बरं नव्हतं, त्यामुळे मला जसं जमेल तसं मी नैवेद्य करत होते. आणि आता त्यालाही छान बरं वाटतंय, त्यामुळे मलाही छान वाटतं आणि मुलांना बरं असलं की आपलंही दुसऱ्या कामांमध्ये लक्ष लागतं. म्हणून आज इथे प्रसादासाठी rasmalai बनवायची होती. याआधी मी बऱ्याचदा बनवलेली आहे, कदाचित एखादा व्हिडिओ मी टाकलेला पण असेल. तर सगळ्यात पहिले ना इथं मी दूध बॉईल करून त्याला मी विनेगर घातलं आणि छान असं त्याचं पनीर बनवून घेतलेलं आहे. डिटेल रेसिपी तर आहेच, पण तरीही मी शॉर्टमध्ये तुमच्यासोबत इथे शेअर करते. आणि कितीही म्हणजे आता या गोष्टी ज्यावेळेस मी आता तुमच्यासोबत शेअर करते ना, पण याआधी माझ्याकडनं त्या 5 ते 6 वेळा तरी बिघडलेल्या असेल, त्यानंतर आता या परफेक्ट अशा बनायला लागल्या आहेत. तर दूध आमचं भरपूर मस्त असं गाईचं दूध येतं, साय त्याला भरपूर छान येते. आणि ही अशी वाटीभर साय मी बाजूला काढून ठेवली, कारण की रबडी बनवायची होती आणि घरगुती अशी मलाई वापरलेली रबडी इतकी अप्रतिम लागते आणि खूप सुंदर अशी ही rasmalai झालेली होती. तर रबडी बनवण्यासाठी ना दुधामध्ये इथे साय घालायची होती, वेलची पूड घालायची होती, त्यानंतर केशर आणि साखर घालून, कारण की रबडी बनण्यासाठी वेळ लागतो, तर ते इकडे प्रोसेस चालू होती आणि इकडे माझं पनीर पण रेडी होत होतं.
15 ते 20 मिनटंच फक्त मी इथे पनीर बनवून घेतलं काय आणि हाताने थोडंसं त्याला पिळून घेतलं होतं कपड्यासहित, त्यामुळे त्यामध्ये पाण्याचं टेक्स्चर अजिबात राहिलं नाही पाहिजे. त्यानंतर ते मिक्सरलाच फिरवायचं आहे. याआधी ना बऱ्याचदा आपण हातावरती जी पुढची प्रोसेस आहे मी तुम्हाला दाखवते, ती करण्यासाठी अर्धा ते पाऊण तास जातो आणि त्यामुळे मिक्सरला फिरवल्यामुळे ना अगदी 7 ते 8 मिनटामध्ये पुढची जी प्रोसेस आहे ती होते. जशी की तळ हाताने आपल्याला त्याला स्मॅश करायचं असतं, जेणेकरून ते पनीर पूर्ण एकजीव झालं पाहिजे. अगदी जसं आपण गुलाबजामसारखं पीठ तयार होतं, खवा असतो त्याच पद्धतीने तशी ही प्रोसेस आपल्याला 7 ते 8 मिनटं करायची आहे. बाजूला आपली रबडी तर तयार होतच आहे, तर ती प्रोसेस करून घेतली. अशा पद्धतीने करायची की जोपर्यंत जो काही आपण गोळा बनवणार आहोत रसगुल्ल्यासाठीचा जो बॉल आहे तो आपल्याला त्याला अजिबात क्रॅक पडता कामा नये. सो आता तसे मस्त असे बॉल्स इथे मी बनवून घेते. पण बॉल बनवण्याच्या आधी आपल्याला जे रसगुल्ले आहे किंवा rasmalai जी काही आपण बनवणार आहोत ती आपल्याला बॉईल करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये पाणी घालायचं आणि त्यामध्ये साखर घालायची. जर फक्त पाण्यात उकळवले ना तर त्याची चव अजिबात येत नाही, त्यामुळे आतमध्येपर्यंत साखर गेली पाहिजे, म्हणून पाणी इथे उकळवायला ठेवलं आणि बाकीचे बॉल्स मी बनवून घेत आहे. तर इथे पाण्याला छान बॉईल आलेला आहे आणि रबडीही छान झाली आहे. पण मला आता असं वाटलं की त्यामध्ये थोडासा कलरची गरज आहे, जेणेकरून छान असा पिवळसर कलर येईल, त्यामुळे मग त्यामध्ये मी फूड कलर टाकलेला आहे. आता इथे ना आपले पाण्याला उकळी आल्यामुळे यामध्ये हे बॉल्स टाकायचे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक खास टिप्स देते. एक बॉल आहे ना तो टाकून बघा, तो छान वरती तरंगला, फुटला नाही तरच बाकीचे बॉल्स टाका, म्हणजे तुमचं जे काही पीठ बनलेलं आहे तो बॉल बनलेला आहे ते एकदम परफेक्ट बनलेला आहे. त्यामुळे थोडासा वेळ लागला तरी चालेल. ही गोष्ट करायला मी 4:30-5 वाजता घेतली होती, कारण की हे करून सगळं थंड होऊन फ्रीजमध्ये ठेवायची होती आणि रबडी ही थंडच खूप छान लागते आणि संध्याकाळी 7:30ला आरतीसाठी असं मी प्लॅनिंग केलं होतं आणि तशी परफेक्ट झाली. आता ती बॉलची साईज पण तुम्हाला डबल दिसणार आहे. इथे मी रबडीमध्ये थोडासा फूड कलर टाकला, तर बॉल बघू शकता 3 स्टेपमध्ये तुम्हाला मी दाखवते. पहिल्या स्टेपमध्ये ते इतके झाले, पुन्हा मी झाकण ठेवलं, थोडंसं हलवलं, दुसऱ्या स्टेपमध्ये थोडेसे मीडियम साईज झाले आणि तिसऱ्या स्टेपमध्ये ते भरपूर मोठे झाले होते. सो अशा पद्धतीने आपल्याला 8 ते 10 मिनटं करून घ्यायचं. रबडी इकडे थंड झाली, त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकले. आता असाच गॅस बंद करते आणि झाकण यावरती ठेवणार आहे. रबडी थंड झाल्यानंतर हे जे आपले rasmalai आहे ती या रबडीमध्ये टाकायची आणि ते थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. सो अशा पद्धतीने मस्त अशी rasmalai तयार झाली होती. घरच्यांना प्रचंड आवडली. इतकं सगळं झालं, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्हाला रात्री जायचं होतं गावातले गणपती बघण्यासाठी. आणि आमच्या गावामध्ये ना गणपती असले की मस्त अशी जत्रा भरते आणि लहान मुलांचं खूप असतं, खूप दिवसापासून चाललेलं आहे सो तिकडेही जायचं होतं. चला आता आरती वगैरे करून घेतो. आणि आज आरती अनुने केली होती. रोज आम्ही एकामुळे एक असं करत असतो, एक झालं की एक असं. सो आता जेवण वगैरे करून रेडी झालो. तर सगळ्यात पहिले ना छोट्या छोट्या गणपतींपासून आम्ही सुरुवात केली. त्याचं कारण असं की एकदा आम्ही मोठ्या गणपतीत घुसलो, जिथे जत्रा दिसली तिथून मुलं काही बाहेर येत नाही. सगळ्यात पहिले ना एका ठिकाणी गेलो जिथं वारकऱ्यांचं देखावा केलेला होता. सेकंडला गेलो होतो तिथे अमरनाथचा देखावा होता, छान असं केलेलं होतं. तेही वेगळं काहीतरी मस्त असं गुफेमधनं जाणं वगैरे याही गोष्टी केल्या. त्यानंतर आणखी काही ठिकाणी केदारनाथ होतं आणि एका ठिकाणी राजस्थानचे खाटूश्याम बाबा तिथेही होतं, पण आम्हाला खूप वेळ झाला त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. आणि असे आजूबाजूला भरपूर असे छोटे छोटे देखावे होते, मस्त होतं. आणि कधीतरी चला वर्षातून एकदाच सण येतो आणि मुलांनाही ते सगळं बघायला हवं. हे तर खूप अप्रतिम होतं, मस्त असं 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन इथे आम्हाला झालं. आणि हे बघण्यासाठी ना भरपूर अशी गर्दी झालेली होती. आता आमचं जे गाव आहे ना ते मेन आहे, जसं की आता जिल्हा परिषद झालेली आहे, पण आजूबाजूची छोटी छोटी गावं असतात ना, त्या गावातली लोकं त्यांना भरपूर दिवसातनं ते येतात आणि छान वाटतं त्यांना, त्यामुळे इथे गर्दी भरपूर असते. तरी आम्ही 3-4 दिवस आधीच गेलेलो. लास्ट टाईम गेलो होतो त्यावेळेस ना आदल्या दिवशी ज्यावेळेस गणपती विसर्जन होतं त्याच्या आदल्या दिवशी गेलेलो आणि भयानक गर्दी असते आणि मग गर्दीमध्ये मुलांना आणखीनच त्रास होतो, त्यात त्यांना त्यांच्या खेळण्या घ्यायच्या असतात, अशा बऱ्याच गोष्टी करायच्या असतात. त्यामुळे म्हटलं आपण 4 दिवस आधीच जाऊया, जेणेकरून त्यांचंही एकदाचं का होईल की आपण जाऊन आलो असं, आणि त्याचबरोबर गर्दीही आपल्याला टाळता येते. आणि पावसाचे दिवस सांगितलेलेच होते की म्हणजे या या दिवसानंतर पाऊस, तर तशाच पद्धतीने आम्ही काल जाऊन आलो आणि आज भरपूर असा पाऊस पडतोय. त्यामुळे जो काही डिसिजन होता ना तो अगदी योग्य होता, कारण की ना पाऊस असला की मग आम्ही जात नाही, कारण की आत्ताच शिवांश आजारपणातून उठला आहे, सर्दी खोकला, आणि मग त्यामुळे गेलो नाही. त्यानंतर मग इथे एका गणपतीची इथे मिरवणूक होती, विसर्जन होतं की काय माहीत नाही, पण भरपूर मोठी मिरवणूक, भरपूर लोकं नाचत होते आणि गणपती बाप्पा अप्रतिम होते, मूर्ती खूप सुंदर होती. तर ते बघितलं. आणि त्यानंतर ना आमचं गावात जिथे घर आहे गल्लीमध्ये, तिथे पिंपळगावचा राजा म्हणून तिथे एक खूप सुंदर गणपती बाप्पा असतात आणि मूर्ती खूप सुंदर होती आणि डेकोरेशन पण खूप छान होतं. सो तिथे गेलो तर बघू शकतात गर्दी तर आहे, कारण की इतकं सुंदर त्यांनी बनवलेलं होतं ना, हे सगळं काचेचं आहे, बघायला खूप छान वाटतात अशा गोष्टी ज्या मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये असतात किंवा लांब लांब लोकं लालबागला इकडे वगैरे जातात. सो तसंच काहीसं आपल्याकडेही आहे आणि छान वाटतं बघायला. सो मूर्ती पण तितकी सुंदर होती आणि आजूबाजूचं कामही तितकंच छान होतं.
चला, फायनली मुलांना जिथे जायचं होतं तिथे आम्ही आलो आणि इथे ना मेन असं आहे की तिथे केदारनाथचा देखावा केलेला आहे आणि तिथे खूप मोठी जत्रा भरते, 11 दिवसाची जत्रा असते आणि लहान मुलांचंच काय, आपल्याला देखील काही दिसलं ना की घ्यावं वाटतं. सो इथे छान असं की होल्डर होतं आणि बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की घ्यावं, तर फायनली ते मी घेतलं आणि म्हटलं चला आता मुलांना काय घ्यायचं आहे किंवा काय बघायचं आहे ते बघूया. मिस्टर बाहेरच थांबले होते, पण मी आणि अनु, कारण की ते शिवांशला तिथे भरपूर गर्दी होती, ते काही मध्ये आले नाही. आणि हे जे फ्लॉवर पॉट होते ना तेही मला आवडले. छान छान वस्तू होत्या, पण यावेळेस मी माझ्या मनाला खूप आवर घातला आणि काहीही घेतलेलं नाही आहे, फक्त की होल्डर सोडलं तर. त्यानंतर मस्त असा हा केदारनाथचा देखावा होता. आतमध्येही तितकंच सुंदर आहे आणि बाहेर पण इतकं सुंदर केलेलं होतं ना, आणि छान वाटलं. आणि जसं आपण बघतो ना की व्हिडिओजमध्ये तिकडे तसं असतं, अगदी तसंच केलेलं होतं. त्यामुळे दर्शन आम्ही घेतलं सगळ्यात पहिले आणि मग नंतर बाकीची खरेदी केली. खरेदी म्हणण्यापेक्षा ना मुलांना त्यांचं असतं की ही खेळणी घ्यायची आहे, ती खेळणी घ्यायची आहे. तर चला आधी मंदिर बघूया आतमध्ये. सो छान असं आहे, मस्त असं केदारनाथला गेल्याचं फिलिंग आलं, कारण की आपण तर काही गेलो नाही आहे आणि जाऊ जे तेव्हा जाऊ, पण आता जिथे मिळतं आहे तिथे दर्शन घेऊया. सो छान असं ही आपली महादेवाची पिंड वगैरे होती. त्यानंतर इकडे छान असं केलेलं होतं, लोक बघत होते काय कसं केलं आहे आणि बापरे मोठे मोठे पाळणे वगैरे सगळं काही होतं. आणि मला अजिबात बसायला आवडत नाही, त्यामुळे माझी कधीच इच्छा नसते की मी या ठिकाणी बसावं. पण शिवांशने इतका त्रास दिलेला होता, प्रत्येक गोष्ट जी दिसेल ती त्याला घ्यायलाच हवी होती. त्याने लास्ट टाईम ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो होतो तेव्हाही त्याने असंच केलं होतं. छान छान क्रॉकरीज होत्या, मस्त अशी भांडी होती, काय काय होतं, पण आपल्याला सध्या काहीही घ्यायचं नाही आहे असं ठरवूनच मी घरातून निघाले होते. त्या.